नमस्कार, MinAnandkitchenमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण फ्लॉवरचे म्हणजेच फुलकोबीचे पराठे बनवणार आहोत. हिवाळ्यात फ्लॉवर सगळीकडे भरपूर प्रमाणात ताजा आणि स्वस्त मिळतो आणि कुठलेही पराठे खाण्याची मजा खरी हिवाळ्यातच येते. तुम्हालाही असे फ्लॉवरचे पराठे बनवायचे असतील तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग फ्लॉवरचे पराठे बनवायला सुरुवात करूयात.
पराठ्यासाठी इथे मी ताजा फ्लॉवर घेतला आहे. फ्लॉवरचा मागचा भाग काढून फ्लॉवरचे मोठे मोठे आपल्याला तुकडे करून घ्यायचे आहेत. फार जास्त बारीक तुकडे करायचे नाही, कारण आपल्याला याला किसून घ्यायचं आहे. जेवढा पराठ्याला लागेल तेवढा फ्लॉवर इथे मी काढून घेतला आहे. त्यानंतर फ्लॉवर आपल्याला स्वच्छ निवडून घ्यायचं आहे, पाहून घ्यायचं आहे. बऱ्याच वेळा फ्लॉवरमध्ये किडे असतात, ते आपल्याला व्यवस्थित पाहून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपण उकळलेल्या पाण्यामध्ये फ्लॉवरला दोन ते तीन मिनटं धुवून घेणार आहोत. पाणी उकळल्यानंतर त्यामध्ये आपण फ्लॉवर टाकला. गरम पाण्यामध्ये दोन ते तीन मिनटं याला राहू देणार आहोत. नंतर गाळणीमध्ये याला आपल्याला काढून संपूर्ण पाणी निथळून काढायचं आहे, कारण फ्लॉवरच्या पराठ्यांसाठी जे स्टफिंग लागतं ते आपल्याला कोरडं हवं आहे. इथे आपण फ्लॉवरमधलं पाणी पूर्ण काढून घेतलं आहे. आता फ्लॉवर आपण किसून घेणार आहोत. फ्लॉवर किसून झाल्यावर आपल्याला मागचं जे मोठं देठ आहे ते काढून घ्यायचं आहे. इथे आपला फ्लॉवर किसून झाला आहे. किसताना जर खाली काही मोठे तुकडे पडलेले असतील फ्लॉवरचे ते आपल्याला काढून टाकायचे आहे, नाहीतर मग ते पराठ्यामध्ये राहिले तर पराठा फाटण्याची शक्यता असते. इथे आपला संपूर्ण फ्लॉवर किसून झाला आहे. आता आपण त्याच्यामधलं संपूर्ण पाणी काढून घ्यायचं आहे. पराठ्यासाठी आपल्याला जे स्टफिंग हवं आहे त्यामध्ये पाणी बिलकुल राहू द्यायचं नाही, नाहीतर मग पराठा व्यवस्थित लाटता येत नाही. दोन्ही हातांनी दाबून आपल्याला हे पाणी काढून घ्यायचं आहे. तुम्हाला जर फ्लॉवरमधनं अशा प्रकारे पाणी काढणं शक्य नसेल तर तुम्ही एखाद्या कपड्यामध्ये किसलेला फ्लॉवर टाकून हाताने ते व्यवस्थित पिळून घेऊ शकता. आपण गरम पाण्यामध्ये हा फ्लॉवर धुवून घेतलेला आहे, त्यामुळे यामध्ये पाणी गेलेलं असतं, ते आपल्याला संपूर्ण काढून टाकायचं आहे. इथे आपण संपूर्ण फ्लॉवर पिळून घेतलेला आहे, त्यामुळे आपल्याला स्टफिंग छान कोरडं मिळेल. अशाच प्रकारे आपण संपूर्ण फ्लॉवरचं पाणी काढून घेतलं आहे. त्यानंतर हाताने त्याला मोकळा करून घ्यायचं आहे. अगदी मोकळा सुटसुटीत फ्लॉवर आपल्याला मिळालेला आहे.
यामध्ये आता आपण फ्लॉवरचे पराठे चविष्ट करण्यासाठी काही मसाले टाकणार आहोत. एक चमचा किसलेलं आलं आपण यामध्ये टाकलं आहे. अर्धा चमचा जिरे टाकायचे आहे. तुम्ही जिरे पावडरही टाकू शकतात. थोडा हिंग घालायचा आहे. एक चमचा धना पावडर टाकलेली आहे. पाव चमचा ओवा टाकलेला आहे, त्यामुळे फ्लॉवरच्या पराठ्यांची चव अगदी मस्त येते. इथे मी एक चमचा चिली फ्लेक्स टाकलेले आहे. अर्धा चमचा आमचूर पावडर, तीन हिरव्या मिरच्या बारीक चिरून टाकलेल्या आहेत. तुम्ही जर लहान मुलांसाठी बनवत असाल तर हिरवी मिरची मिक्सरला फिरवून टाकली तरीही चालेल. भरपूर कोथिंबीर टाकलेली आहे. इथे पराठ्यांमध्ये मी चिली फ्लेक्स वापरले आहेत. तुमच्याकडे जर चिली फ्लेक्स नसेल तर तुम्ही लाल तिखट वापरलं तरीही चालेल. आता हे पराठ्यांचं स्टफिंग आपल्याला हलक्या हाताने कालवून घ्यायचं आहे. फार जास्त जोर लावून याला कालवलं तर मग पुन्हा फ्लॉवरला पाणी सुटण्याची शक्यता आहे. यामध्ये आपल्याला मीठ मात्र सगळ्यात शेवटी टाकायचं आहे. मीठ जर स्टफिंगमध्ये टाकलं तर याला पुन्हा पाणी सुटेल. आता आपण पराठ्यांसाठी पीठ भिजवून घेणार आहोत. ते दोन कप मी गव्हाचं पीठ घेतलं आहे. त्यामध्ये चवीनुसार मीठ आणि एक चमचा भरून आपल्याला तेल घालायचं आहे. लागेल तसं पाणी घालून याचा आपल्याला थोडं सैलसर पीठ भिजवून घ्यायचं आहे. पाणी एकदम न टाकता लागेल तसं आपण यामध्ये टाकणार आहोत. पराठ्यांसाठी पीठ भिजताना फार जास्त घट्ट भिजू नका, नाहीतर मग पराठे लाटताना फाटण्याची शक्यता असते किंवा खूप जास्त सैलही भिजायचं नाही, मध्यम असं आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. पीठ भिजून झाल्यानंतर थोडं तेल टाकून पुन्हा आपल्याला याला व्यवस्थित मऊ करून घ्यायचं आहे. जेवढं आपण या पिठाला मऊ करू तेवढे आपले पराठे छान होतील, लाटताना फाटणार नाहीत. इथे आपलं पीठ भिजून तयार झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता फार जास्त घट्टही पीठ भिजायचे नाही आणि खूप जास्त सैलही नाही. आता हे पाच ते दहा मिनिटं आपण पीठ बाजूला ठेवणार आहोत. ज्यावेळेस आपल्याला पराठे बनवायला घ्यायचे आहेत त्याच वेळेस आपल्याला या सारणामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकतात अजून सारण छान कोरडं आहे, पाणी बिलकुल सुटलेलं नाही. त्यामुळे शक्य असेल तेवढं आपल्याला दाबून यामधलं पाणी काढून घ्यायचं आहे सुरुवातीलाच. अगदी मस्त असं सारण तयार झालेलं आहे. आता आपलं पराठ्यांचं पीठही व्यवस्थित सेट झालेलं आहे. नेहमीच्या पोळीपेक्षा थोडा मोठा गोळा घेऊन याला वाटीसारखा आकार द्यायचा आहे. या पिठाच्या वाटीला काठाकडे शक्य तेवढी आपल्याला थोडं बारीक करायची आहे आणि मधल्या जागी थोडं जाडसर आपल्याला ठेवायचं आहे, म्हणजे पराठा सगळीकडनं व्यवस्थित लाटला जाईल. पिठाची आपण खोलगट अशी वाटी तयार केली आहे. यामध्ये आता आपण सारण भरणार आहोत.
साधारण दोन ते तीन चमचे सारण मी इथे पराठ्यामध्ये भरलेलं आहे. जेवढं सारण आपण पराठ्यामध्ये जास्त भरू तेवढा पराठा खायला हा चविष्ट लागेल. त्यानंतर हाताने व्यवस्थित याला दाबून घ्यायचं आहे. पोळपाटावर ठेवून अशा प्रकारे मधल्या बाजूने ही वाटी फोल्ड करून घ्यायची आहे. वाटीचं तोंड आपल्याला बंद करायचं आहे, म्हणजे सारण बाहेर निघणार नाही. अगदी व्यवस्थित सगळीकडनं आपण याला पॅक करून घेतलं आहे, जेणेकरून सारण बाहेर निघायला नको आणि पराठा फाटायला नको. हलक्या हाताने पुन्हा आपल्याला याचा गोळा करायचा आहे, अगदी हलक्या हाताने. आता गव्हाचं कोरडं पीठ आपल्याला लावून हा पराठा लाटून घ्यायचा आहे. सारण भरलेला पराठा असल्यामुळे फार जास्त बारीक लाटायचा नाही, थोडा जाडसरच हा पराठा ठेवायचा आहे. पीठ लावलेला असल्यामुळे पराठा अगदी व्यवस्थित लाटता येतो. हलक्या हाताने आपण हा पराठा सगळीकडनं एकसारखा लाटणार आहोत. सगळीकडनं सारखा आपण पराठा लाटून घेतला आहे. त्यानंतर हलक्या हाताने आपल्याला काठही याचे लाटून घ्यायचे आहेत. पराठा हलक्या हाताने लाटला तर मग फाटतही नाही आणि ज्यावेळेस आपण पराठा भाजतो त्यावेळेस अगदी टम्म असा तो मस्त फुगतो. आपला पराठा आता सगळीकडनं एकसारखा लाटून झाला आहे. तुम्हाला जर फार जास्त मोठा पराठा सुरुवातीला लाटणं शक्य नसेल तर अगदी लहान लहान आकाराचे पराठे तुम्ही बनवू शकता. तुम्ही पाहू शकता सारण कुठेच बाहेर निघालेलं नाही, सगळीकडनं अगदी एकसारखं सारण पसरलं गेलं आहे. आपण तवा गरम करायला ठेवला आहे. तवा मध्यम गरम झाल्यावर आपण त्यामध्ये पराठा टाकून घेणार आहोत. पराठा भाजताना सुरुवातीलाच तेल किंवा तूप टाकायचं नाही, एक ते दोन वेळा पलटवून त्याला भाजून घ्यायचं आहे सुरुवातीला थोडा, म्हणजे पराठा अगदी खरपूस भाजला जातो. एक ते दोन वेळा आपण पराठा पलटवून घेतला आहे. त्यानंतर आपण आजूबाजूने तूप सोडून पराठा भाजून घेणार आहोत. इथे मी तूप लावून पराठे बनवते आहे. तुम्हाला जर तूप आवडत नसेल तर तुम्ही तेलात हे पराठे भाजलेत तरीही चालेल.
दोन्हीकडनं तूप लावून आपण व्यवस्थित पराठे भाजून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकतात पराठा छान टम्म असा फुगलेला आहे. पराठा व्यवस्थित उलटणीने दाबून सगळीकडनं भाजून घ्यायचा आहे. गॅस कमी ठेवून आता खरपूस असा आपण याला भाजून घेणार आहोत. आतमधलं स्टफिंगही व्यवस्थित शिजलं गेलं पाहिजे. अलटवून पलटवून दोन्ही बाजूनी आपण पराठा व्यवस्थित भाजून घेतला आहे. पाहूनच खावासा वाटेल असा आपला हा पराठा तयार झाला आहे. अशाच प्रकारे आपण सर्व पराठे भाजून घेऊ. एक पराठा आपण आतमध्ये बघूयात. सारण अगदी व्यवस्थित काठोकाठ सगळीकडे पसरलं गेलं आहे. पराठ्याचं वरचं आवरणही छान खरपूस भाजलं गेलं आहे. लहान मुलं जर फ्लॉवरची भाजी खात नसतील तर त्यांना तुम्ही अशा प्रकारे फ्लॉवरचे पराठे बनवून द्या. हे पराठे तुम्ही नाश्त्यासाठी बनवू शकता, टिफिनला किंवा तुम्हाला बाहेर कुठे प्रवासात जायचं असेल त्यावेळेस तुम्ही अशा प्रकारे पराठे बनवून नेऊ शकतात. पराठे तुम्ही टोमॅटो केचपसोबत खाऊ शकतात, लोणचं किंवा दह्यासोबतही अगदी मस्त लागतात. तुम्हाला आजचे हे पराठे जर आवडले असतील आणि अशाच नवनवीन रेसिपीज तुम्हाला पाहायच्या असतील तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्र आणि फॅमिलीसोबत चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.